तो बीच में घुस रहा था ना, बाद में लेंगे पब्लिक होते बोले, बाद में लेंगे आराम से गर्दी मत जा बोले, तो पब्लिक होते बोला। भैया ने उसको पास में लिया, भैया उसको देखा, उसको भी फोटो लिया और बोले।
भैया का कपड़े पहनने का स्टाइल, खड़े होने का स्टाइल, बात बात करने का स्टाइल बहुत भारी है. मैंने कल भैया के साथ फोटो काढ़ा, मुझे अच्छा लगा.
शिर्डीतील चिरतरुण व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध असलेले नवयुवकांचे लाडके स्वच्छताप्रेमी शिर्डी नगर परिषदेचे माजी उपनगर अध्यक्ष अभय भैया शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच त्यांच्या निवासस्थानी आणि हॉटेलवर चाहत्यांनी शुभेच्छा देत एक फोटो काढण्यासाठी तुडुंब गर्दी केली होती. या गर्दीत एक आठ ते नऊ वर्षाचा चिमुकला मुलगा फोटो काढणाऱ्यांच्या गर्दीत घोटाळत होता. मात्र तरुणांच्या गर्दीच्या लोंढ्यात तब्बल एक तासभर चिमुकला अशरफ इकडून तिकडे गर्दीत वाट शोधत एक फोटो अभय भैयांसोबत काढायला मिळावा म्हणून कसरत करत होता. तरुणांची मोठी गर्दी असल्यानं काही केल्या भैयांचं लक्ष जाईना अन अखेर त्याच्यासोबत असलेले आजोबा त्याची समजूत घालत परतीची वाट धरण्याचा सल्ला देत होते. पण काही केल्या अशरफ भैया सोबत फोटो काढण्याचा हट्ट सोडेना. अक्षरशः आजोबाला हात धरून नेऊ की उचलून पायऱ्यांवर जिथं भैया उभे आहेत तिथं नेऊ असं त्याला झालं होतं. अखेर अभय शेळके यांच्या वाढदिवसाचं चित्रीकरण करण्यासाठी उपस्थित असलेल्या टीव्ही क्रिएशनच्या टीममधील काही सदस्यांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनी अभय शेळके यांना लक्षात आणून देताच अभय भैयांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये चिमुकल्या अशरफला जवळ घेत एक फोटो क्लिक केला आणि गेल्या एक तासापासून भैयांचा चिमुकला फॅन भैयांसोबत फोटो काढल्याचा आनंद मनोमन साजरा करत होता. तो आनंद त्याच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे झळकत होता. अशरफ शाहिद शेख हा चिमुकला जिल्हा परिषद उर्दू शाळेत पाचवीला शिकत असून अभय शेळके यांचा मोठा फॅन आहे. याबाबत त्याला विचारणा केली असता अशरफ आपल्या तोडक्या मोडक्या बोबड्या भाषेत म्हणाला की भैया एकदा आमच्या शाळेत आले वह्या वाटप कार्यक्रमासाठी. त्यानंतर एक नंबर गेटजवळ त्यांना पाहिलं आणि लक्ष्मीनगर येथे पुन्हा आले होते तेव्हासुद्धा त्यांच्या चालण्या बोलण्याची राहणीमान आणि कपडे परिधान करण्याची स्टाईल मला खूप आवडली. त्यामुळे मला त्यांच्यासमवेत एक फोटो काढायचा होता. ती इच्छा आज पूर्ण झाली आणि भैया एकदा माझ्या घरी यावे अशी माझी इच्छा असल्याचं सुद्धा अशरफ म्हणाला. लक्ष्मीनगरमधील एका गल्लीत राहणारा अशरफ अतिशय साधारण कुटुंबातील असून घराला नीटसे पत्रे देखील नाहीत. गरीब परिस्थिती असून विचार मात्र उच्च. त्यातच अभय भैया शेळके यांचे राहणीमान त्याला प्रभावित करून गेले आणि त्याने वाढदिवशी त्यांच्या समवेत फोटो काढून घेत कायमस्वरूपी आपल्या मनातही आनंदाची आठवण साठवून घेतली हे मात्र नक्की.
तुम भी चलो ना. जाके लेके जाओ, हम
जाओ ना, जाओ ना, जाओ जाओ.
भैया, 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 एक फोटो येतो का? हा, तेव्हा भेटू का तो एक तास उभा आहे तो. आओ, तुम भी जाओ. चालू उभा आहे तो.
मेरा नाम अशरफ शाहिद शेख है. मेरी स्कूल का नाम जिला परिषद प्राइमरी उर्दू स्कूल शिरडी. मैंने कल भैया के साथ फोटो काढ़ा, मुझे अच्छा लगा. खाना और मैं खाने को गए थे, फिर उसके बाद भैया आते आते भैया दिख गए. फिर नाना को ले, लेके गया मैं. नाना को बोला चलो फोटो काढेंगे, फिर हमने काढी फोटो.
तो कितना देर लगी फोटो निकालने को? बहुत गर्दी थी वहाँ, क्या होया?
एक घंटा खड़े लिया. फिर मेरी छोटी आई थी, भैया बोले थे मेरे को उनको दिखला भी नहीं था.
दिख रहा भी नहीं था उनको.
फिर नाना को छीली पे लेके गया मैंने, फिर फोटो भी तो काले हमने.
भैया ने पास में लिया तेरे को?
हाँ, भैया ने पास में लिए. फिर हम नाना, मैं और भैया ने फोटो काले. मैं भैया का मैं छोटा सा फैन हूँ.
अच्छा लगा.
भैया का कपड़े पहनने का स्टाइल, खड़े होने का स्टाइल, बात बात करने का स्टाइल बहुत भारी है. भैया की आवाज अच्छी है. मुझे ऐसी इच्छा है एक बार घर को आए भैया.
हम कल खाना खा जा रहे थे तो जो हमारा हम्म, छोकरा पीछे लगा फोटो काढने वाले भाई के साथ में. वहाँ गर्दी थी, मतलब मतलब गर्दी के अंदर फोटो मतलब बहुत गर्दी है. ये बोले मेरे को निकालने भाई के साथ में फोटो, बोले मेरी इच्छा है बोले फोटो निकालने की. तो उसको बोला गर्दी बहुत है, अभी मत जा गर्दी के अंदर, पब्लिक बहुत है. हमारे कपड़े बरोबर नहीं थे, बच्चे हम स्कूल के कपड़े थे, इसलिए बोला हम फोटो के लिए भाई के साथ में. हमारे भाई ने पास में लेके निकाला बच्चे का फोटो.
फोटो उसको खुशी हुई.
उसको खुशी हुई. तो बोला मेरे को ऊपर ले फोटो निकालना भाई के साथ में, मेरे को उठा रहा था वो. मैंने छोड़ बोला अपन जाएंगे, अपन गर्दी पब्लिक बोले बहुत जाएंगे आराम से. और कोशिश करा उसको, मैं भाई खींचा उसको.
वो क्या हो रहा था? हाँ?
ये बीच में घुस रहा था, मैं बाद में निकल पब्लिक होते बोले बाद में निकल आराम से, गर्दी मत जा बोले तो पब्लिक होते बोला.
तो भैया को कैसे ध्यान में आया वो आए?
ये गया गया भी भैया ने उसको पास में लिया, भैया उसको देखा, उसको भी फोटो लिया और बोले
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.